नमस्कार मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा GR आलेला आहे. तर मित्रांनो, ओळखपत्र लावण्यासंदर्भात आत्ता GR नेमका काय म्हणत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक 10 सप्टेंबर 2025. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक IND 1179/44/18, दिनांक 6/2/1980. शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण 2014 प्रक्र 16/18, दिनांक 7/5/2014 व दिनांक 10/10/2023. शासन परिपत्रक. शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्याबाबत शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग संकीर्ण 2014 प्रक्र 16/18, दिनांक 7/5/2014द्वारे सूचना देण्यात आल्या होत्या. शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण 2014 प्रक्र 16/18, दिनांक 10/10/2023द्वारे सूचनांचा पुनरुच्चार करण्यात आला. असे असतानाही काही शासकीय अधिकारी कर्मचारी हे कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावत नाहीत असे निदर्शनात आले आहे. म्हणून आता पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावावे. कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर न लावणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. वरील परिच्छेद क्रमांक 3 मध्ये निर्दिष्ट केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांची राहील. हे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक याप्रमाणे आहे. हे शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तुम्ही जर शासकीय कर्मचारी असाल आणि जर आपले ओळखपत्र लावत नसाल तर तुमच्यावर शिस्तभंगाची कार्यवाही होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्या. तर मित्रांनो, या प्रकारचा हा GR आहे. माहिती आवडल्यास कृपया लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओकरिता माझा Techno shikshak हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.